नमस्कार. मराठी साहित्य कला व सेवा आणि शिव उद्योग संघटना यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यव्यापी काव्यलेखन आणि काव्य सादरीकरण स्पर्धेसाठी मी स्वाती हेमंतकुमार शिवशरण, नवी मुंबई कोपरखैरणेहून आपल्यासमोर स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे, कोणी काम देतं का? काम नाही दाम नाही, अंगाला घाम नाही, नुसती चाले वणवण, जीवाला आराम नाही. कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? कामासाठी तडपतो, दारोदारी भटकतो, गरिबीच्या भीतीपोटी झाडाले लटकतो. कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? कोरोनाच्या काळी होत्या त्याही नोकऱ्या हो गेल्या, काम करण्याची इच्छा किती चकरा मारल्या. कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? जगावं की हो मरावं, परिस्थिती पुढे बोले, खिशात नाही दमडी, घर कसं तरी चाले. कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? मुलाबाळांचे हो शिक्षण, लेकींचे कराय लग्न, औषध पाण्या पैसा हवा, निदान रोजगार मिळावा. कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? कोणी काम देतं का? धन्यवाद.